इस न्यूज के प्रायोजक है अफसान ज्यूस, विजापूर वेस्ट, पेंटर चौक, सोलापूर.
सोलापूरकरांना महानगरपालिकेकडून कर आकारणी केली जाते. या कर आकारणीबाबत अनेक नागरिक तक्रार करत असतात. युजर चार्जेस असो की सुपर टॅक्स असो, मात्र यंदा येणाऱ्या आर्थिक वर्षात महानगरपालिका सुपर टॅक्स रद्द करणार असल्याची माहिती समोर आली आहे. आयुक्तांच्या निर्णयाकडे सर्वांचे लक्ष लागले असून अधिकाऱ्यांचे मात्र यासाठी एकमत झाल्याची माहिती समोर आली आहे. शहरातील व्यापार उद्योजकांच्या मानगुटीवर बसलेला सुपर टॅक्स रद्द करण्यावर महापालिकेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांचे एकमत झाले आहे. तसा अहवाल देखील आता आयुक्तांकडे पाठवून देण्यात आला आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांचे एकमत झाले असून या अधिकाऱ्यांनी कर संकलन विभागांमार्फत सुपर टॅक्स कमी करावा अथवा रद्द करावा असा प्रस्ताव आयुक्त शीतल तेली उगले यांना सादर केला आहे. यंदाच्या वर्षी हा टॅक्स रद्द होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. शहरात रोज नव्या ब्रँडेड कंपन्या, व्यापार, शोरूम सुरू करण्याचा प्रयत्न असतो. स्थानिक व्यक्तींकडून इमारती, खुली जागा भाड्याने घेतात. या जागेच्या वार्षिक भाडे मूल्यांकनावर 49% सुपर टॅक्स आकारला जातो. यातून अनेक ठिकाणी जागेच्या भाड्यांपेक्षा अधिक सुपर टॅक्स भरावा लागतो. भाडे आणि सुपर टॅक्सचा हिशोब वाढत असल्याने अनेक नामवंत कंपन्या सोलापुरात येत नसल्याचे चेंबर ऑफ कॉमर्सच्या संघटनेसह इतर विविध उद्योजकांचे म्हणणे आहे. गेल्या 15 वर्षांपासून हा टॅक्स रद्द करावा यासाठी पाठपुरावा सुरू आहे. 5 वर्षांपूर्वी महानगरपालिकेच्या सर्वसाधारण सभेत एक समिती नेमण्यात आली होती. यावर पुढे काहीच झाले नाही. मात्र शहरातील व्यापार उद्योगवाढीत स्थानिक स्वराज्य संस्थेचा कोणताही अडथळा येऊ नये असे प्रशासनाचे धोरण आहे. सुपर टॅक्स भरणारे लोक खूप कमी आहेत. हा टॅक्स कमी केला म्हणून पालिकेचे आर्थिक नुकसान होणार नाही. हे नुकसान दुसरीकडून भरून काढता येईल. त्यानुसार आम्ही प्रस्ताव सादर केल्याचं उपायुक्त आशिष लोकरे यांचे म्हणणे आहे. त्यामुळे लवकरच महानगरपालिका सुपर टॅक्स रद्द करणार की नाही करणार याकडे आता संपूर्ण सोलापूरकरांचे लक्ष लागून राहिले आहे.